रामकृष्ण हरी.
रामकृष्ण.
रामकृष्ण हरी.
रामकृष्ण.
मनमनीय गुरुवर्य माऊली गुरुजी श्री क्षेत्र जायखेडा यांच्या कृपाआशीर्वादाने हरिभक्त परायण परमपूजनीय शांतिसागर बाबा गोंडेगावकर, तुकाराम बाबा गोराणेकर, सौ यशोदाक्का यांच्या प्रेरणेने चालत आलेले आमचे शिवमहापुराण. आणि या शिवमहापुराणाचा आता माझ्या आईजवळ बसून आणि त्याचं पारायण चालू आहे शिवमहापुराणाचं. शिवमहापुराण. कसा ना पारायण चालू शे मा? शिवमहापुराण. कसा ना?
शिवमाता.
हां, शिवमहापुराण.
शिवमाता.
म्हण ओम नम शिवाय.
ओम नमः शिवाय.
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 रामकृष्ण हरी.
रामकृष्ण हरी.
रामकृष्ण हरी.
रामकृष्ण हरी.
वय आईचं आता 94 वय वर्ष चालू आहे. बाकीचं शरीर साथ देत नाही, पण तरी तब्येत व्यवस्थित आहे. माऊलींची कृपा आहे, पांडुरंगाची कृपा आहे, मा नर्मदा मैयाची कृपा आहे. आणि शिवपुराण इथं आईच्या उशाजवळच चालू आहे. चला मंडळी, रामकृष्ण हरी. रामकृष्ण हरी. हां, करू का मग चालू करू मा? हां हां, ऐक ना. हां, ते अध्याय पाचवा चालू आहे. हां हां हां. श्री गणेशाय नमा. सूत सांगतात की पूर्वीची चंचुली ही पापी, दुराचारी, अधम आणि पतित असूनही शिवपुराणाच्या श्रवण भक्तीने तिचा उद्धार झाला. शिव शिव हा प्रत्येक नामाबरोबर तिचे पाप जळून गेले. तिच्या अंतःकरणाची शुद्धता झाली. तिचे वैचारिक मानसिक परिवर्तन घडून अति ती शिवपदाची लाभार्थी झाली. या शिवपुराणाची माहिती ही अशी थोर आहे. चंचुले परमभाग्याने लाभलेल्या शिवलोकाचा सहवाससुद्धा तिने अधिक अधिक सन्मार्गास लावून शिवचरणाची व माता पार्वतीची अशी काही मानसपूजा सेवा केली की पार्वतीने तिचा आपली एक प्रिय सखी म्हणून स्वीकार केला. रामकृष्ण हरी. रामकृष्ण हरी. माझी आई अगदी श्रवण करते आहे. हां ना मा, तू ऐकस ना?
हा.
हां, ऐकी राहिलीस ना?
मी ऐकलं.
हां, ऐक मग. हां, मी करू का मग आज चालू आणखी?
हा.
हां, बर.